पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध विकोपाला गेले आहेत. कोणत्याही क्षणी युद्धाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. गेल्या आठवड्यात काश्मीरच्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यात 26 भारतीय पर्यटकांचा मृत्यू झाला होता. या दहशतवादी हल्ल्याचं कनेक्शन नेहमीप्रमाणे पाकिस्तानशी जोडलं असल्याची बाब समोर आली होती. यानंतर भारतीय लष्कराच्या तिन्ही दलांना अलर्ट मोडवर राहण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. तर पाकिस्तानकडूनही सीमारेषेवर सैन्याची जमवाजमव सुरू झाली होती. परिणामी भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणत्याही क्षणी युद्धाला तोंड फुटेल अशी जोरदार चर्चा आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. युद्धाचे हे ढग दाटले असताना पाकिस्तानी लष्करात भूकंप माजवणारी एक बातमी समोर आली आहे. त्यानुसार सध्या पाकिस्तानी सैन्य दलात अधिकारी आणि सैनिक मोठ्या प्रमाणावर राजीनामे देत आहेत. या सगळ्यांना पाकिस्तानी लष्करातील नोकरी तातडीनं सोडायची असल्याची बाब समोर आली आहे. एकूण 250 अधिकारी, 1200 सैनिकांनी तडकाफडकी राजीनामे दिल्याची माहिती आहे. पाकिस्तानच्या 11व्या कोअरचे प्रमुख ओमर अहमद बोकारी यांनी लष्कर प्रमुख असीम मुनीर यांना पत्र लिहिलं आहे. हे गोपनीय पत्र सोशल मीडियावर व्हायरल झालं आहे. यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की 12 Quetta Corps, First Corps Mangla Region, Northern कमांडमधील अनेक अधिकारी आणि सैनिकांनी राजीनामे दिले आहेत. फर्स्ट कॉर्प मांगला रिजनमध्ये 50 अधिकारी तर 500 सैनिकांनी लष्करी सेवेतून निवृत्त होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. या सगळ्यांनी वैयक्तिक कारण, कामाचा वाढलेला तणाव आणि भारतासोबत निर्माण झालेल्या तणावजन्य परिस्थितीबाबत सरकारकडे नसलेले ठोस धोरण या बाबींचा उल्लेख आपल्या राजीनामा पत्रात केला आहे. यानंतर पाकिस्तानी लष्कराच्या जनसंपर्क विभागानं युद्धाच्या परिस्थितीत कोणत्याही अधिकाऱ्यानं अथवा सैनिकाने राजीनामा देऊ नये अशी तंबी देऊन ही पडझड तुर्तास थांबवल्याचं सांगितलं जातंय. या परिस्थितीवर तोडगा काढावा अशी मागणी लष्कर प्रमुखांकडे करण्यात आली आहे. त्यामुळं आता पाकिस्तानी सरकार काय पावलं उचलणार याकडं सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्यात 1948, 1965, 1971 आणि 1999 अशी चार युद्ध झाली. या चारही युद्धांमध्ये भारतानं पाकिस्तानला पार लोळवलं होतं. त्यामुळं आता पुन्हा युद्ध झाल्यास भारतीय लष्कराच्या संभाव्य संहाराची भीती अनेकांना वाटत असावी. त्यामुळं पाकिस्तानमधील बडे बडे नेते आणि लष्करी अधिकाऱ्यांचे कुटुंब देशातून पळ काढत आहे. अलीकडेच पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर आणि राजकीय नेते बिलावल भुट्टो यांच्या कुटुंबानं पाकिस्तान सोडून परदेशात पळ काढला होता.